अलीकडे पार पडलेल्या मनपा निवडणुकीमध्ये चंद्रपूरमध्ये काँग्रेसचे सर्वाधिक नगरसेवक निवडून आलेले. आता काही दिवसांमध्ये इथं काँग्रेसचा महापौर बसणार होता हे फिक्सही होतं, पण आमच्याच गटाचा महापौर होणार यावरून काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर आणि विजय वडेट्टीवार गटामध्ये वाद झाला. हा वाद हाणामारीपर्यंत गेला. अखेर वडेट्टीवार यांनी आपल्या गटाला घेऊन दिल्ली गाठली. congress हायकमांडने यावर तोडगा काढला आणि ठरलं की धानोरकर गटाचा महापौर होईल आणि वडेट्टीवार गटाचा उपमहापौर होईल. पण आज काय घडलं तर भाजपने त्यांचा महापौर खुर्चीवर बसवला. ऐनवेळी ठाकरेंच्या सेनेनं इथं भाजपला पाठिंबा दिला आणि congress तोंडावर पडली. म्हणजेच निव्वळ काँग्रेसचा गाफीलपणा म्हणावा की मूर्खपणा, ताटात आलेलं काँग्रेसला खाता आलेलं नाहीये. नक्की चंद्रपूरमध्ये काय हाय व्होल्टेज ड्रामा घडलाय सांगतो. नमस्कार, मी शुभम गोरे आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. इथलं संख्याबळ कसं आहे तर इथे एकूण जागा 66, काँग्रेसच्या 27, काँग्रेसची निवडणुकीच्या आधी आघाडी असलेली जनविकास सेनेच्या 3, भाजपच्या 23, शिंदे सेनेची 1, ठाकरेंच्या शिवसेनेच्या 6, वंचितच्या 2, बसपाची 1, अपक्ष म्हणजेच congress बंडखोरच्या 2 आणि MIMची 1. इथे बहुमताचा आकडा 34 इतका आहे. काँग्रेसकडे स्वतःचे 27, जनविकास सेनेचे 3, MIMचा 1 आणि बसपाचा 1 असे मिळून काँग्रेसकडे 32चं संख्याबळ होतं. अजून 2 नगरसेवकांच्या पाठिंब्याची आवश्यकता होती. मग ठाकरेंच्या 6 नगरसेवकांचा पाठिंबा घेत त्या बदल्यामध्ये चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये ठाकरे गटाला स्थायी समिती देण्याची ऑफर काँग्रेसने दिलेली. कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपला सत्तेपासून दूर ठेवा असा आदेश शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी चंद्रपूरमधल्या स्थानिक नेत्यांना दिलेला. तरीही स्थानिक नेत्यांनी चक्क भाजपशी हात मिळवणी करत सर्वांनाच धक्का दिलाय. त्याआधी आज सकाळी congress नेते vijay wadettiwar आणि ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदीप गिरे यांची बैठकही झाली होती. या बैठकीमध्ये ठाकरे गटाने महापौर पदाची मागणी केली, मात्र वडेट्टीवार 5 वर्षांच्या कार्यकाळात एकदाही महापौर पद देण्यास तयार नव्हते. यामुळे संतापलेले संदीप गिरे हे बैठकीतून तडकाफडकी बाहेर पडले. काँग्रेससोबतची चर्चा फिसकटल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आला. काही वेळातच भाजपचे स्थानिक नेते किशोर जोरगेवार यांनी ठाकरेंच्या शिवसेनेनं भाजपला पाठिंबा दिल्याची अधिकृत घोषणा केली. यावर संदीप गिरे यांनी प्रतिक्रिया दिली की किशोर जोरगेवार आणि Sudhir Mungantiwar आमच्या संपर्कामध्ये होते आणि त्यांनी सन्मानजनक वाटा दिला म्हणून विकासासाठी आम्ही त्यांच्यासोबत गेलो. त्यानंतर महापौर पदाची निवडणूक पार पडली. भाजपच्या संगीता खांडेकर आणि काँग्रेसच्या वैशाली महाडोळे यांच्यामध्ये ही लढत होती. काँग्रेसच्या उमेदवार वैशाली महाडोळे यांना 31 मते पडली तर संगीता खांडेकर यांना 32 मतं मिळाली. अवघ्या एका मताने संगीता खांडेकर यांची महापौरपदी वर्णी लागले. वंचित बहुजन आघाडीचे 2 नगरसेवक मतदानाच्या वेळी गैरहजर राहिले, तर MIMने या निवडणुकीमध्ये तटस्थ भूमिका घेतल्याने मतांचं एकूण गणितच बदललं आणि त्याचा प्रत्यक्ष फायदा हा भाजपला झाला. बाकी ठाकरेंच्या सेनेमध्ये आणि भाजपमध्ये सत्तेच्या वाटणीचा सव्वा सव्वा वर्षांचा फॉर्म्युला फिक्स करण्यात आलाय. पहिली सव्वा वर्ष भाजपकडे, त्यानंतरची सव्वा वर्ष ठाकरे गटाकडे असेल, असं प्रत्येकी 2 टर्म म्हणजेच ठाकरे गटाचे प्रशांत दानव हे 5 वर्ष उपमहापौर राहतील. पहिल्या आणि चौथ्या वर्षाचे सभापतीपद ठाकरे गटाला देण्यात आलंय. चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये 66 जागांपैकी काँग्रेसकडे 27 जागांचं बलाबल असूनही त्यांना सत्तेपासून दूर राहावं लागलंय. पण काँग्रेसचं गणित गणलं कुठं तर ठाकरेंच्या सेनेच्या गिरे यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये vijay wadettiwar यांची बोलणी फिसकटली. पण तरीही उद्धव सेनेला आम्ही स्थायी समिती अध्यक्षपदाची ऑफर दिली होती.
गरज पडली तर त्यांना उपमहापौर पद देऊ असं वडेट्टीवारांनी सांगूनही ठाकरे सेना भाजपच्याच बाजूने गेली. दरम्यान सकाळी संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना भाजपला मदत होणार नाही अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली असं सांगितलेलं असतानाही काही तासांमध्येच स्थानिक नेत्यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडाली. वरिष्ठ पातळीवरचे आदेश आणि स्थानिक नेत्यांची कृती यामध्ये मोठी तफावत दिसून आल्याने पक्षांतर्गत समन्वयांवरही आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये ठाकरे सेनेचा भाजपला पाठिंबा ही घटना महाराष्ट्राच्या राजकारणावर परिणाम करणारी आहे, अशी प्रतिक्रिया congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली. महत्त्वाचं म्हणजे अंतर्गत गटबाजीचा आम्हाला फटका बसतोय हे निश्चित आहे असं देखील हर्षवर्धन सपकाळ सांगायला विसरले नाही, कारण या सगळ्यामध्ये बळी गेला तो काँग्रेसचा. भाजपला रोखण्याची भाषा करणाऱ्या शिवसेनेनं अखेर भाजपला सत्तेच्या खुर्चीवर बसवण्यासाठी मदत केल्याने काँग्रेसची मोठी नाचक्की झाली. त्यातही काँग्रेसला बहुमताचा आकडा गाठता आला नाही. vijay wadettiwar आणि प्रतिभा धानोरकर या दोन्ही गटांमधील संघर्ष भाजपच्या पथ्यावर पडला आणि आज अंतर्गत गटबाजीमुळे आज हातातोंडाशी आलेला घास काँग्रेसला खाता आलेला नाहीये आणि अलगदरित्या चंद्रपूर मनपाची सत्ता आज भाजपकडे गेले, तेही फक्त एका मताने. विदर्भामध्ये काँग्रेसचं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी प्रयत्नशील असलेल्या vijay wadettiwar यांच्यासाठी हा निकाल एक मोठा वैयक्तिक आणि राजकीय फटका मानला जातोय. पण यात चूक नक्की कोणाची आहे? ठाकरेंच्या सेनेची की खुद्द काँग्रेसची? तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.